काय असेल ती खरेदी किंमत असेल ना, किंमत चार हजार पाचशे रुपये आहे. जर त्यावर पाच टक्के नफा मिळत असेल तर त्या कपाटाची विक्री किंमत किती? जी किंमत आहे, जी मूळ किंमत आहे, है ना, काय आपल्याकडं मूळ किंमत आहे का नाही? मूळ किंमत, मूळ किंमत याचा अर्थ काय होतो? मूळ किंमत याचा अर्थ काय होतो म्हणजे खरेदी किंमत आहे ना ते, बरोबर आहे का नाही? किती आहे? चार हजार पाचशे रुपये आहे. आपल्याकडे विक्री किंमत आहे का? किती आहे? नाही. दुसरं काय, शेकडा आहे का नाही इथं? शेकडा नफा किती आहे? किती आहे? पाच टक्के. शेकडा नफा किती आहे? पाच टक्के आहे. किती आहे? पाच टक्के आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, कधीही दादा ह्या साईडला बस ना इकडून, ए इकडे बस दादा, आमची तुमची काय नसते माहिती. मूळ किंमत काय आपल्याला, छापील किंमत असेल किंवा त्याची कपाटाची किंमत असेल त्याला आपण खरेदी किंमत असं म्हणतो. खरेदी किंमत, छापील किंमत याच्यावर काय करायचे आपल्याला, शेकडा काढायचे. काय काढायचे? शेकडा. कधी ध्यान ठेवा, त्याच्या मूळ किमतीवर शेकडा काढायचे आहे. चार हजार पाचशे गुणिले पाच भागिले शंभर हे शेकडा लिहायची पद्धत आहे, है का नाही? हे जी किंमत लिहिली ना आपण, याला या पद्धतीमध्ये लिहू शकतो आपण. एवढं सोपं आहे ते, एवढं सोपं आहे. जर आपण याला क्रॉस केलं तर काय होईल, हे दोन शून्य कटतील, हे दोन शून्य कटतील. पंचेचाळीस गुणिले पाच बरोबर किती होतील? पाचा पाचा पंचवीस, उरले किती? दोन. चार पंचे वीस आणि दोन बावीस. हे काय आपला आता, हा आपला नफा आहे. तर आपल्या मूळ किंमत काय आहे, तर खरेदी किंमत है ना, हे खरेदी किमतीमध्ये ऍड करा. काय करा? खरेदी किंमत, खरेदी अधिक नफा बरोबर विक्री बरोबर विक्री. खरेदी किती आहे? चार हजार पाचशे अधिक नफा किती आहे? दोन हजार सॉरी दोनशे पंचवीस बरोबर विक्री. ह्या दोघांना प्लस करा, चार हजार सातशे पंचवीस रुपये त्याची विक्री आहे. त्याची विक्री एवढी आहे. असं आपण करू शकतो का नाही? ही सोपी पद्धत आहे का नाही? आहे का नाही? समजा हे आठवलंच नाही, काय झालं नाही, आठवलं नाही, आपल्याला गणित करायचे आहे, आठवत नाही, आपलं डोकं ब्लँक झालंय, तर काय करू शकतो आपण? आपल्याकडे एक आयडिया आहे, ती आयडिया आपण करायची फक्त. काय आयडिया करायची आहे? बॉक्स करायचे आहे. काय करायचे आहे? बॉक्स. न घाबरता तुम्ही बॉक्स करा. काय करायचे आहे? बॉक्स. आता बॉक्स करताना बघा कसं करायचे आपल्याला. इथल्या खरेदी किंमत, इथल्या खरेदी, इथल्या विक्री, इथल्या नफा लिहित असताना थोडं चांगलं काढा, थोडस ह्याला कप्पा करून घ्या असं पूर्ण.
सगळ्यात सोपी आयडिया आहे ही. यासाठी काय आपल्याला पाठांतर करायची गरज नाही, काहीच नाही. आपण इथपर्यंत असं करू शकतो का नाही? बरोबर आहे ना? आता काय लिहा, खरेदी किती आपल्याकडं? चार हजार पाचशे. विक्री आपल्याकडं नाही ना, विक्री विक्री आपल्याकडं नाही. ह्या खाल्ल्यामध्ये समजा एक वस्तू शंभर रुपयाची आहे, त्याच्यावर आपल्याला पाच टक्के नफा मिळतोय. किती टक्के? पाच टक्के हा नफा मिळतोय, पाच टक्के नफा मिळतोय. म्हणजे आपल्याला किमतीपेक्षा जास्त रक्कम मिळते, खरेदी किमतीपेक्षा जास्त मिळते. किती जास्त मिळते? एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये. तर हे पाच आहेत ना, ह्या शंभर मध्ये मिसळा, किती झाले? एकशे पाच. आता या दोघांचं क्रॉस करा, ह्या दोघांना क्रॉस करा, काय होईल बघा बरं. चार हजार पाचशे गुणिले एकशे पाच भागिले शंभर भागिले शंभर. इथपर्यंत क्लिअर आहे असं? आता काय करू शकतो आपण, हे दोन शून्य कट करा, हे दोन शून्य कट करा, पंचेचाळीस गुणिले एकशे पाच करून बघा बरं, आता येते का उत्तर? हे करून बघा येते का, है ना? त्यासाठी आपण असं गुणाकार जर येत नसेल तर असं करा, एकशे पाच गुणिले पंचेचाळीस, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस ला पाच उरले किती? दोन.